सोनचाफा बहरताना आम्हा साऱ्यांच्या आयुष्यात हा सोनचाफा बहरताना खूप आनंद आणि सुगंध देऊन गेला. वसंत कानेटकर लिखित सोनचाफा हे नाटक आम्हा साऱ्यांना सादर करायला मिळालं, हे आमचं खरंच भाग्य.
संस्कार शालीनतेचे किती हसू निरागस साचे. संस्कार शालीनतेचे किती हसू निरागस साचे. पाषाणी पाझर फुटतो मन मोर मुक्त नाचे. हे नाते हळवे कोवळे, हे नाते हळवे कोवळे. लय.
आम्ही संपूर्ण टीम खरंच कृतज्ञ आहोत. चार ऑगस्टला या नाटकाचा शुभारंभ झाला आपल्या भरतला, पण या प्रवासाची सुरुवात झाली पंचवीस जूनला या नाटकाचा मुहूर्त केला तेव्हा. पहिल्यांदाच नाटक वाचल्यावर आम्ही सारेच याच्या प्रेमात पडलो. आमचं भाग्य म्हणून वसंत कानेटकरांच्या नाटकात काम करायला मिळालं. भरतच्या आपल्या रंगमंचावर नटराजाची पूजा करून मग संहितेचं पूजन करून या प्रवासाची सुरुवात झाली. पडद्यामागचे कलाकार आणि पडद्यापुढे येऊन काम करणारे कलाकार सगळ्यांनीच एकत्र येऊन मेहनत घ्यायचं ठरवलं. वाचन झालं, हळूहळू तालमी सुरू झाल्या, सेट बनवणं सुरू झालं आणि ही सगळी प्रोसेस आम्ही खूप खूप एन्जॉय केली. हे नाटक एका विशिष्ट काळात घडत असल्यामुळे तसा सेट बनवणं, तसे कपडे, या सगळ्याचा विचार करणं आणि तालमी घेणं, वाणीवर काम करणं हे खरंच शिवधनुष्य होतं. पण आमचे captain of ship Sanjay sir यांनी हे खरंच लीलया पेललं. राकेश घोलपांनी वेशभूषा तर नरेंद्र वीरदादांनी रंगभूषा सांभाळली. त्याचबरोबर फोटो सेशनसाठी संपूर्ण भरतची टीम तयार होती. एकीकडे फोटोशूट होत होतं, जाहिरातीची तयारी होत होती, तर एकीकडे आमच्या जोरात तालमी चालू होत्या. बघता बघता आधी चक्री, मग उभं राहून तालमी सुरू झाल्या आणि करत करत भरतला सोनचाफाचा बोर्ड लागला आणि मग मात्र खऱ्या अर्थाने काउंटडाऊन सुरू झालं. भरतला आपल्या नावचा बोर्ड पाहणं हा एक खरंच विलक्षण अनुभव आहे. अर्थात तेवढीच मोठी जबाबदारी आहे याचीही जाणीव झाली होती. मग ड्रेस रिहर्सल, टायमिंग लावून रिहर्सल, आपल्या आपल्या सगळ्या नेपथ्यासह प्रॉपर्टीसह रिहर्सल सुरू झाल्या. पेपरमध्ये जाहिरात आली तेव्हा आणखीन छान वाटायला लागलं. आमचा उत्साह वाढत गेला. उदय थत्ते सरांचं केलेलं संगीत, त्यासह रिहर्सल सुरू झाल्या. करत करत तीन ऑगस्टचा दिवस उजाडला. टेक्निकल रिहर्सल, झिरो शो आणि उत्सुकता आणखीन वाढली.
आणि एकीकडे खूप पाऊस येत होता, काळजी वाटत होती की लोक येतील का, पण आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाचे आम्ही खरंच ऋण व्यक्त करतो. कारण चार ऑगस्टच्या सकाळी आम्ही एकीकडे तयार होत असताना आमच्यावरच्या प्रेमाखातर, नाटकावरच्या प्रेमाखातर तुम्ही सगळे आलात आणि आशीर्वाद दिलेत. दुसरी घंटा झाली, आम्ही टेक्निकली सगळे तयार होतो. आता फक्त वाट पाहत होतो की तिसरी घंटा होणार, पडदा वर उचलला जाणार आणि आता सादर करायचं. आम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आलेल्या प्रत्येकाचे ऋण व्यक्त करतो. हे काही क्षण आम्हा साऱ्यांच्या आयुष्यात कायम लक्षात राहतील. खरंच प्रयोग रंगत गेला. पहिला अंक झाला, दुसरा अंक झाला, प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आल्या. पटकन मधली गॅप घेऊन आम्ही पुन्हा दुसऱ्या प्रयोगासाठी सज्ज झालो. प्रत्येक कलाकाराला हे नाटक खूप काही देऊन गेलं. अर्थात ज्ञानांशच्या दृष्टीनं हे पहिलं मोठं नाटक, तेही वसंत कानेटकरांचं करायला त्याला मिळालं, ह्यासाठी आम्ही संपूर्ण टीमचे, भरतनाट्य मंदिरचे कायम ऋणी राहू. नातू म्हणजे काय? दुधावरची साय. आजोबा आणि नातू हे खरंच खूप खास नातं. ते बहरत जाताना बघायला तुम्ही नक्की या. आम्ही संपूर्ण टीम तुमची नक्की वाट पाहू. शेवटी कर्टन कॉलच्या वेळेस प्रेक्षकांच्या टाळ्या आणि त्यांचं कौतुक ऐकून आम्ही सगळे भारावून गेलो होतो. केवळ कृतज्ञता हा भाव आहे. नटराजाच्या चरणी एकच प्रार्थना, ह्याचे अनेक उत्तम प्रयोग व्हावेत. माऊली.